या ठिकाणी आपलं म्हणणं मांडतील. आज या मोर्चाच्या निमित्तानं एकत्रित झालेला तालुक्यातला ओबीसी समाज.
तर आपल्यासोबत तुळजापूर तालुका इटकळ गावचे या ठिकाणी ओबीसी समाज बांधवाचे एक नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं असं अरविंदजी पाटील साहेब आहेत. सर, एकूणच जे rasta roko होते कशा संदर्भात होते आणि काय मुद्दे होते?
सकल ओबीसी समाज महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजासाठी आरक्षणाला धक्का लागू नये म्हणून माननीय हाके सर, प्रोफेसर हाके सर जे उपोषणाला बसलेत, त्यांच्या उपोषणाला तुळजापूरच्या ओबीसी संघटना माध्यमातून पाठवण्यासाठी आज येथे धनगरवाडी येथे आज हा रस्ता रोकोचं आयोजन आम्ही केलं होतं आणि त्यांना हा आपला आमचा पाठिंबा दर्शवलेला आहे.
एकूणच काय मुद्दे आहेत? जसे आता हाके साहेबांनी असेही म्हणले की जे कुणबी नोंदी सापडले आहेत त्याबद्दलही शोध घ्यायला पाहिजे, कशा पद्धतीने त्या मागणीला कसे बघता?
त्या बाबतीत असं आहे की हाके साहेबांनी जी मागणी मांडली आहे की कुणालाही आरक्षण द्या, परंतु ओबीसीला धक्का न लावता आरक्षण द्या. धक्का न लावता आरक्षण म्हणजे काय, ज्या कुणबी ह्या शब्दाचा आधार घेऊन जे कुणबी दाखले तयार केले, खाडाखोड पुराव्यांमध्ये खाडाखोड करून कुणबी दाखले तयार केले, त्या तयार केलेल्या दाखल्यांवर ते दाखले रद्द व्हावे आणि त्याची सखोल चौकशी व्हावी आणि ओबीसीला धक्का न लागता त्यांचं आरक्षण द्यावं, परंतु ओबीसीला धक्का लावू नये.
ठिकाणी rasta roko आंदोलन झालं, त्या ठिकाणी खानापूरचे या ठिकाणी काही ओबीसीचे जे नेते म्हणून जे एक युवा म्हणून काम करतात ते आपल्यासोबत बंडूबाई आहेत. बंडूबाई, जे rasta roko हे आंदोलन झालं, काय म्हणशील या आंदोलनाबद्दल?
आजचं हे आंदोलन आहे ते कुठल्या एका समाजाच्या विरोधात नाही, फक्त हे आंदोलनाची रूपरेषा अशी आहे की हे जे महाराष्ट्रातलं जातीयवादी राजकारण चालू आहे, काय माणसांनी हे घडवून आणत आहेत त्या व्यक्तीच्या विरोधातलं हे आंदोलन आहे. आणि सांगायचं झालं तर आज महाराष्ट्रामध्ये, आज आपण पुरोगामी महाराष्ट्रात जगत असताना आज जे आंदोलनाची रूपरेषा चालत आहे, काही ठराविक लोक ठराविक ओबीसी समाजातील जाती धर्माला द्वेषाच्या भावनेने बघत आहेत, द्वेष पसरवत आहेत. अशा ह्या द्वेषी महाराष्ट्रद्रोही अशा व्यक्तींच्या विरोधातले हे आंदोलन आहे. आंदोलन हे महाराष्ट्रात देशात कुणीही करावं, प्रत्येक नागरिकाला बाबासाहेब आंबेडकरांनी आंदोलन करण्याचा अधिकार आहे. पण आंदोलन करत असताना एखाद्या नेत्याला, एखाद्या समाजातील, एखाद्या विशिष्ट धर्मातील लोकांना जाणून बुजून पाडण्याचं हे जे कट कारस्थान काही लोकांनी चालू केलं आहे आणि समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम केलं आहे, त्या प्रस्थापितांच्या विरोधातला हा लढा आहे. नक्कीच आम्ही कुठल्याही आमच्या मराठा बांधव असतील, कुणीही असेल, कुठल्याही आंदोलनाच्या विरोधात करत नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे का, तर 200% मिळालं पाहिजे आणि ते घटनेच्या चौकटीत बसणारं मिळालं पाहिजे. पण नक्कीच ओबीसी समाजाच्या भावना ओबीसी समाजाचं जर आरक्षण हक्काने काही लोक जाणून बुजून राजकारणासाठी घेत असतील, फक्त त्यात जर कायद्याने बसत नसेल, राजकारणी काही लोक त्यांना गुन्हा करत असतील, अशा ह्या जातीवादी विरोधातलं हे आंदोलन आहे. म्हणून मी सांगतो की बाबा ओबीसी बांधवांनी एकत्र येऊन ओबीसी समाजाच्या लोकांसाठी आणि लोकशाही टिकवण्यासाठी हे आंदोलन जिवंत ठेवलं पाहिजे. त्याचंही आजचं आंदोलन आहे.
तर एकूणच असंही बघता येतं, आपण समाजात काम करतो तर ज्या ठिकाणी मराठा आरक्षण, आता जे ओबीसी आरक्षणासाठी जे संरक्षणासाठी जे लोक रस्त्यावर उतरले, पण यामुळे ग्रामीण भागात किंवा गावखेड्या शहरामध्ये तरुण तरुणांमध्ये तणाव येण्याची शक्यता आहे. या ठिकाणी अशा पद्धतीची कुठली हिंसा होण्याची शक्यता आहे. तुम्ही अशी काय खबरदारी घेतली की बाबा हे वाद हे वैचारिक पद्धतीनं लढलं गेलं पाहिजे, याचं जे कुठल्याही प्रकारची हिंसा होणे, रस्त्यावर लोक काही करू नये, याबद्दल काय खबरदारी घेतली?
आज खरंच मला सांगावं असं वाटतं, मी ज्या गावातून येतो त्या ठिकाणी ओबीसी बांधव आणि मराठा बांधव, मुस्लिम बांधव अन्या गोविंदाने एका ताटामध्ये जेवतो. हा वाद ज्या व्यक्तींनी उफाळून आणलाय, आज भारतीय स्वातंत्र्याला 70 वर्षाचा इतिहास आहे आणि हे जे ओबीसी आरक्षण मिळालं आहे 1994 साली, माझ्या अभ्यासात 27 वर्ष झालं, तर आजपर्यंत ह्या आंदोलनाला कुठं जाती जातीत तेढ निर्माण झाला नाही. पण हे गेल्या खासदारकीपासून जे जाती जातीत तेढ निर्माण झालाय, जात सांगून पाडलं जाते, कुठल्याही जातीला कमी लेखलं जाते, त्याच्या विरुद्धच आणि माझा गरीब मराठा समाज हा नक्कीच ओबीसी समाजाच्या सोबत ताकदीनं आहे. पण प्रस्थापित लोक काय करतायत, जाणून बुजून हे वाद घडवण्याचा प्रयत्न करतात. हा प्रस्थापिताविरुद्धांचा लढा आहे आणि आम्ही मराठा बांधव, ओबीसी बांधव हा लढा मिळून लढू, त्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे. पण घटनेत बसणारं आणि घटनेच्या चौकटीतलं कोणी कुणाचं आरक्षण कधी घेऊ शकत नाही. ज्यांना जिथं आरक्षण दिले त्यांनी आरक्षण मिळवावं. पण हे जे काही प्रस्थापितातले लोक जाती जातीत भांडणं करून स्वतःच्या राजकारणाच्या पोळ्या भाजतायत, स्वतः खासदार होत आहेत, आमदार होत आहेत, त्यांच्या विरुद्धचा हा जनमानसातला ओबीसीचा आक्रोश आहे.
खूप खूप धन्यवाद भैया. नमस्कार मित्रांनो, तुळजापूर तालुक्यात धनगरवाडी परिसरात या ठिकाणी ओबीसी समाजाकडून या ठिकाणी rasta roko आंदोलन झालं आहे. तर rasta roko आंदोलन कुठल्या विषयावर होतं, कुठल्या मुद्द्यासाठी होतं, या ठिकाणी आपल्यासोबत काही ओबीसी बांधव आहेत, त्यांना आपण विचारूयात. आणि नेमका ओबीसी समाजाचे जे rasta roko होते कशा संदर्भात होतं?
ओबीसी समाजाचं आरक्षणासंदर्भात हे rasta roko होतं. धनगरवाडी काल संध्याकाळच्या टायमाला नियोजन झालं आणि आज बहुसंख्यनी आज धनगरवाडी टोलनाक्यावरती आले इथं.
म्हणजे एकूणच पण महत्त्वाचे जे ओबीसी बांधवाचे काय मुद्दे आहेत?
मुद्दे बरेच आहेत. आरक्षणाला न धक्का लागता जे मराठा आरक्षण जे चालू आहे, ओबीसी समाजाचं न आरक्षणाला धक्का न लागता ह्या गोष्टी चालू आहेत. हां.
ओके, धन्यवाद सर.
हां, तर ज्या rasta roko आंदोलनाचे प्रमुख होते ते रामभाऊ आपल्यासोबत आहेत. तर एकूणच हा जे आंदोलन होतं, हा rasta roko होतं, हे ओबीसी आरक्षणाचं संरक्षण व्हावं यासाठी होतं. तर एकूणच सरकारबद्दल तुमची काय भूमिका आहे? सरकारने याबद्दल कसं लक्ष घातलं पाहिजे?
आमचं सरकारला एवढंच म्हणणं आहे की ओबीसी समाज हा राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. या समाजाला तुम्ही बेदखल करू नका. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतील. कारण जर तुम्ही झुंडशाहीनं जर तुम्ही दबावाखाली येऊन जर काही गोष्टी करणार असाल तर निश्चितपणानं ओबीसी समाजसुद्धा या राज्यामध्ये खूप मोठा आहे. या समाजाची मागणी जी आहे ती गांभीर्यपूर्वक घ्या. या समाजावर गेल्या अनेक वर्षे इथल्या व्यवस्थेनं अन्याय अत्याचार केलेला आहे. कारण आमची कारखानदारी नाही, आमची शाळा नाही, आमची दूध संस्था नाही, आमचे आमदार नाहीत, आमचे खासदार नाहीत. आमची परिस्थिती खूप वाईट आहे. आमच्या समाजामध्ये जास्त कलेक्टर तुम्हाला दिसणार नाहीत, PSI दिसणार नाहीत, कारण आमचा समाज हा शोषित आहे, आमचा समाज हा वंचित आहे, आमचा समाज या सगळ्या व्यवस्थेपासून कोसो दूर आहे. आणि जर या समाजाचा गैरफायदा तुम्ही घेणार असाल तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातला जो धनगर समाज आहे तो धनगर समाज असेल तो प्रामुख्यानं या ओबीसी आंदोलनामध्ये पुढची भूमिका असेल, मोठा भाऊ म्हणून या सगळ्या ओबीसी समाजाचं नेतृत्व करेल. आणि येणाऱ्या काळामध्ये याचे परिणाम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू सरकार असेल ना विरोधी पक्ष असेल सगळ्यांनीच, कारण सत्तेवर आता भाजप शिवसेना जरी असेल तर अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस होतं, सगळ्यांनीच आम्हाला फसवण्याचं, आम्हाला डावलण्याचं काम केले. या सगळ्याच राजकीय पक्षांना आमची या ठिकाणी विनंती आहे की जर आमच्या मागणीला तुम्ही जर न्याय नाही दिला तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला याचे परिणाम निश्चितपणानं भोगावे लागतील.
पण अशा पद्धतीचे जे आता महाराष्ट्रभर वक्तव्य होत आहेत, दोन्ही बाजूने होत आहेत, यामुळं अशामुळं ग्रामीण भागात किंवा शहरात जिथे तरुणामध्ये वाद होण्याची शक्यता आहे, याच्यासाठी खबरदारी म्हणून लोकांना तुम्ही काय आवाहन कराल?
मी या आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून गावगाड्यातल्या सर्व मराठा समाज बांधवाला आणि गावगाड्यातल्या सर्व ओबीसींना एवढीच विनंती करतो की बांधवांनो, हे जे आरक्षणाचं जे चाललेलं आहे निश्चितपणानं गरीब मराठा समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे, पण ओबीसी आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे. पण काही राजकीय लोक जर ह्या जातीचा माणूस आहे आणि याला पाडा आणि त्या जातीचा माणूस आहे त्याला निवडून आणा, जर जातीचं राजकारण या आरक्षणाच्या माध्यमातून तुम्ही करणार असाल तर हे निश्चितपणाने योग्य नाही. कारण शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य स्थापन केले ते 12 बलुतेदारांना 18 बलुतेदारांना घेऊन केले. अरे गावगाड्यामध्ये आम्ही मराठा असेल, ओबीसी असेल, सगळे एकमेकाच्या ताटात जेवतो, एकमेकाच्या शेतातल्या पेरणीला त्यांचा एक बैल असतो, आमचा एक बैल असतो. मग एवढं सगळं आमचं एकीचं राजकारण असताना काय झालं नेमकं काय झालं ज्या माध्यमातून आज मराठा असेल, आज ओबीसी असेल, एकमेकाच्या पुढे यायला, एकमेकाला बोलायला, एकमेकाला विरोध करायला हे जे गावगाड्यात त्याचे परिणाम दिसत आहेत, याचा विचार त्या त्या नेत्यांनी केला पाहिजे. आज आम्ही समाजाला या आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही कव्हरेज केले, तुम्हाला एवढंच सांगतो की आमचा समाजाला आम्ही आव्हान केलं नाही कोणाच्या विरोधात बोला किंवा उग्र स्वरूपाचं आंदोलन करा किंवा एखाद्या समाजाला लारे करा. आमचं आंदोलन हे फक्त प्रशासनाला या ठिकाणी दाखवून द्यायचं होतं की आमचा समाज सुद्धा या ठिकाणी रस्त्यावर उतरू शकतो आणि कायदेशीर मार्गाने लढा आमचा समाज लढू शकतो. मराठा समाजाला आणि ओबीसी समाजाला माझी एवढीच विनंती आहे की गावगाड्यामध्ये आपण एकत्र राहावा. पण काही लोक असे आहेत जे जाती जाती तेढ निर्माण करून या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये दंगली घडवण्याचा जो प्रयत्न करतायत, या दंगली घडवण्याचा जो प्रयत्न आहे त्याला हाणून पाडण्यासाठी निश्चितपणाने गावगाड्याच्या सर्वसामान्य मराठा आणि ओबीसी समाजानं काम केलं पाहिजे अशी माझी विनंती आहे.
एकूणच तुम्ही भाषणादरम्यान शरद पवार यांच्यावरही तुमचं मत व्यक्त केलं, काय कारण आहे ते?
आदरणीय शरदचंद्र पवार साहेब या महाराष्ट्राचे 4 वेळा मुख्यमंत्री होते. आता इथली सगळी तरुण पिढी आहे, ह्या तरुण पिढीला मला एवढं सांगायचं आहे, आदरणीय पवार साहेब ज्या ज्या वेळेस तुम्ही महाराष्ट्राच्या सत्तेच्या बाहेर जाता त्या त्या वेळेस महाराष्ट्रामध्ये जातीय दंगली, जातीय मोर्चे, धर्माचे मोर्चे निघतात. पण पवार साहेब तुम्ही महाराष्ट्राचे 4 वेळा मुख्यमंत्री होता, तुम्ही का धनगराला आरक्षण दिलं नाही? का धनगराची दिशाभूल केली? जे NTCचे तुम्ही आरक्षण दिले 3.5%, ते आरक्षण आम्हाला नव्हतं, आमचं ST आरक्षण होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आरक्षण दिलं होतं. ते आरक्षण तुम्ही त्या ठिकाणी जाणून बुजून खोडा घालण्याचा प्रयत्न केला, कारण ST आरक्षण जर मिळालं असतं तर आमची पोरं आज डॉक्टर, वकील, इंजिनियर, खासदार, आमदार झाले असते. म्हणून पवार साहेब खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये आमचं OBCचं आणि NTC असेल, दलित असेल, फक्त आमचा मुस्लिमांचा फक्त मतापुरता वापर तुम्ही केला. आणि पवार साहेब तुम्हाला एवढंच सांगतो की जातीपातीचं राजकारण करून कुणाला तर पुढं करून हा महाराष्ट्र पेटवण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका. माझी एवढीच तुम्हाला विनंती आहे.
खूप खूप. त्याचबरोबर आपल्यासोबत इतर काही ओबीसी बांधव आहेत. सर, तुमचं काय मत आहे?
नाही, सरळच आता रामभाऊंनी आमचे सांगितले किंवा सामाजिक सलोखा ठेवून आपल्याला या ठिकाणी लढाई लढायची आहे. आणि हे जी लढाई आहे ते कुठल्याही OBC किंवा मराठा समाजाच्या विरोधातली स्थानिक लेवलला गावगाड्यावर असं काय होणार नाही, कारण लोकशाहीच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येकांना न्याय मागायचा आहे. ज्यावेळेला आपल्यावर अडचण येते त्यावेळेला आपल्याला उभारलं पाहिजे, आपल्याला वाद करायचा नाही, आपण उभारतोय. त्यामुळे प्रत्येक समाजाने नक्कीच उभारावं, पण त्या ठिकाणी आपले गावचे स्थानिक संबंध आहेत ते आपले गोडी गुलाबीचे ठेवून आपली लढाई लोकशाहीच्या माध्यमातून लढावी.
हे खूपच महत्त्वाचं आहे, कारण काय की स्टेटस वार आता सुरू झालेले आहेत. एकमेकांना व्हॉट्सअपवर स्टेटस टाकून एकमेकांना खुन्नस द्यायचा प्रयत्न, वर नेते एखादं वक्तव्य करतात ते चुकीचं असतं, पण त्याचे पडसाद कुठं ना कुठं जरी ते हिंसक नसले तरी एकूणच मनामनामध्ये दुरावा निर्माण होतो आणि तो दुरावा असाच विकोपाला जातो. त्याबद्दल काय म्हणा?
माझी OBC समाज आणि मराठा समाजांना पूर्ण कळकळीची विनंती आहे. नेते हे न्यायासाठी लढत आहेत, त्यांचा कोणाचा कोणाचा किंवा आपल्या स्थानिक लोकांचा कोणाचा वाद नाही. हे प्रामुख्याने आपण तरुण पोरांना लक्षात घेतलं पाहिजे. मी आत्ताच सांगितलं की फक्त हक्काची लढाई आपण लढणार आहोत आणि हक्काची लढाई लढत असताना फक्त आपल्याला लढा आपल्या हक्कासाठी आहे, कुणाच्या विरोधात नाही. त्यामुळं नेते फक्त जे आदेश देतील ते सामाजिक बांधिलकी म्हणून आपण खाली जोपासणार आहे, कोणाच्या विरोधात म्हणून नाही. एक समाजाच्या सोबत आता रामभाऊ जवांनी या ठिकाणी आंदोलनाची तयारी केली, rasta roko, तर त्यांच्या पाठिंब्या समर्थात किंवा लक्ष्मण हाके सरांच्या समर्थावर आपण रस्त्यावर उतरलो. इथं मराठा समाजाविरोधात आम्ही उतरलेलो नाही, आमच्या न्याय हक्कासाठी लढले. आणि हीच परिस्थिती गावागावामध्ये आपल्या तरुण पोरांनी सर्व समाजातल्या, मग ते OBC असतील, मराठा असतील, त्यांनी ती जोपासली पाहिजे आणि ते जपणं देखील फार गरजेचं आहे.
खूप खूप धन्यवाद सर, thank you.